एकता महिला मंच आयोजित महिलांसाठी व मुलींसाठी आरोग्य शिबिर एकूण 350 जणींची तपासणी श्री साई आयुर्वेदिक हॉस्पिटल वैराग यांच्या वतीने करण्यात आली. आज दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी अंगणवाडी क्रमांक 2 गौडगाव तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव, डॉक्टर प्रज्ञा कानिटकर, डॉक्टर प्रज्ञा सरवदे, डॉक्टर अमृता शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव बोलताना म्हणाले की, एकता महिला मंचच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिराचे आयोजन केले, हे खूप छान पद्धतीने नियोजन केले असून महिलांच्या आरोग्याविषयी शिबिर घेणे हे गरजेचे होतं. हे एकता महिला मंचच्या माध्यमातून महिलांसाठी उपलब्ध करून दिलं. खरंच हा उपक्रम खूपच सुंदर पद्धतीने आयोजन केला आहे. तसेच डॉक्टर प्रज्ञा कानिटकर यांनी श्री साई आयुर्वेदिक कॉलेज आणि हॉस्पिटल वैराग याविषयी सविस्तर माहिती दिली. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांचे मासिक पाळी, संधिवात, आमवात, रक्तदाब, साखर, थायरॉइड, पोटाचे विकार, त्वचा विकार तसेच महिलांचे वेगवेगळे आजार यावरती तपासणी करण्यात आली. यामध्ये महिला व मुलींची एकूण 350 जणींची तपासणी करण्यात आली. यावेळी श्री साई आयुर्वेदिक कॉलेज अँड हॉस्पिटल वैराग यांनी हे शिबिर घेण्यासाठी सहकार्य केले. त्यामध्ये doctor Pragya Kanitkar, doctor Pragya Sarvade, doctor Amruta Shinde, Nita Pawar, Sampada Anhone, Pratik Rathod, Vedant Ilani, Omkar Kalyankar, Ashutosh Muthal उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते राहुल भड, एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर, तसेच एकता महिला मंचच्या गौडगावच्या अध्यक्षा शालन दसवंत, मनीषा सुतार, विजया यादव, उज्ज्वला चव्हाण, सविता दसवंत, दीपाली काजळे, सुकनंदा सुरवसे, सारिका सुतार, ज्योती कुंभार, मैना सोनवणी, वैशाली पैकीकर, भाग्यश्री लाटे, विजया दसवंत, महादेवी माने, उषा गरड, शुभांगी भड, विद्या भड, अर्चना भड, मथुरा दसवंत, मुद्रिका दसवंत, शोभा काजळे, सरिता काजळे, उषा सुतार, रीना गुरव, उज्ज्वला गुरव, अर्चना माने, मैना भड, अनिता दसवंत, आशा पैकीकर, अश्विनी दसवंत, शीतल काजळे, अरुणा काजळे, दामिनी दसवंत, प्रियांका दसवंत, बालिका सुतार, कांचन सुतार, सिंधू दसवंत, वैष्णवी सुरवसे, मनीषा काजळे, अनुजा काजळे, श्यामल सुतार, वसुंधा कुंभार, सरस्वती चादरे इत्यादी सदस्या व गावातील अन्य महिला यावेळी उपस्थित होत्या. तसेच मल्टीपर्पज हायस्कूल येथील मुली मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, PK News, Gaudgaon.